नमस्कार मंडळी, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत गिरीजा प्रभू खास लाठीकाठी करताना दाखवण्यात आली आहे. या मालिकेत गिरिजासोबत मंदार जाधव, सुकन्या मोने हे मोठे कलाकारसुद्धा पाहायला मिळणार आहे. दरम्यान गिरीजा प्रभूनं यात एक जत्रेत खास लाठीकाठी करताना दाखवण्यात आली आहे. परंतु शूटिंग दरम्यान अभिनेत्री गिरीजा प्रभू हिला काठी चेहऱ्यावर लागल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचं शूटिंगही सुरू आहे. दरम्यान या मालिकेत गिरीजा प्रभू हिचा वेगळा अंदाज दाखवण्यात आला आहे. दरम्यान सरावावेळी गिरीजा प्रभू हिला एका दुसऱ्या व्यक्तीची काठी लागली, त्यामुळे तिचा डोळा देखील सुजलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये गिरिजाला लाठीकाठी करताना दुसऱ्या एका व्यक्तीची काठी डोळ्याला लागली, यामुळे तिच्या चेहऱ्यावर सूज देखील आली आहे. चेहरा सुजल्यामुळे व्हिडिओमध्ये ती चेहरा शेकताना दिसत आहे. सध्या तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये गिरिजा म्हणते की कोण होतीस तू मालिकेचं शूटिंग सुरू असताना आम्ही जत्रेचा सिक्वेन्स शूट केला, त्यावेळी माझ माझा लाठीकाठी करतानाचा सीन होता. सीन शूट करत असताना मला काठी लागली आणि माझ्या चेहऱ्याला सूज आली. माझ्या पहिल्या एपिसोडची ही आठवण आहे. पण काहीही असो, मला फार छान वाटतंय आणि मजा पण येतेय. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतून गिरीजा प्रभू आणि मंदार जाधव ही जोडी प्रचंड हिट झाली. त्यामुळे चाहत्यांना पुन्हा एकदा ही जोडी पाहण्यासाठी उत्सुकता लागली आहे.